Shahada येथे पार पडला पत्रकारांचा सन्मान आणि दर्पण सोहळा. राज्यभर पत्रकारांसाठी नवा युगाची सुरुवात, आमदार पाडवींचे शब्द. महायुती शासनाने राज्यात पहिल्यांदाच पत्रकारांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन केले असून पत्रकारांच्या समस्या व प्रश्न सोडविण्यास प्राधान्य दिले जाईल, असे आमदार राजेश पाडवी यांनी स्पष्ट केले. विधानसभा निवडणुकीदरम्यान पत्रकारांनी मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न अधोरेखित केल्याने त्यावर सकारात्मक निर्णय घेता आला, असेही ते म्हणाले. जिल्हा व तालुका स्तरावर पत्रकार संघांसाठी कार्यालय व अद्ययावत तंत्रज्ञानयुक्त सुविधा निर्माण करण्यासाठी आपण राज्य शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचेही ते म्हणाले. शहादा येथील हॉटेल पटेल रेसिडेन्सी येथे व्हॉइस ऑफ मीडिया नंदुरबार जिल्हा व शहादा तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर स्मृती दिनानिमित्त दर्पण सोहळा पार पडला. जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तसेच समाजासाठी जिद्दीने कार्य करणारे डॉक्टर चंद्रभान कदम यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजेश पाडवी यांनी केले. प्रमुख उपस्थितीत योगेंद्र दोरकर, सुभाष दळवी, दत्ता पवार, दीपक गिरासे, निलेश देसले, वनश्री मोतीलाल पाटील, डॉक्टर कांतीलाल ताटिया, साजिद पिंजारी, योगेश साळवे, अरविंद कुमार, संगीता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. रमेश भाट, नेत्रदीप कुवर, ईश्वर पाटील, विष्णू जोंधळे, जीवन पाटील, रामकृष्ण गिरासे, बापू घोडराज, राजमल जैन, राजू पावरा, सुधाकर पाटील, दिनेश पाटील, नरेंद्र गुरव यांचा याप्रसंगी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दीपक पाटील हे होते. प्रास्ताविक रमाकांत पाटील, सूत्रसंचालन विष्णू जोंधळे, आभार रुपेश जाधव यांनी मानले.
मी आमदार झाल्यापासून बघतोय की पत्रकारांच्या बऱ्याचशा मागण्या आहेत, बरेच निवेदन मी घेतले, परंतु अजूनपर्यंत त्या निवेदनाप्रमाणे त्यांच्या मागण्यांप्रमाणे काही त्यांच्या मागण्या मान्य झाल्या दिसत नाही. परंतु आत्ताचे आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बऱ्याचशा मागण्या त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत, महामंडळाची स्थापना देखील केलेली आहे आणि आपल्या बऱ्याचशा मागण्या माझ्या मार्फत देखील मी माननीय मुख्यमंत्री महोदयापर्यंत, शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्या वेळेस आपण आंदोलन केलेलं आहे त्या ठिकाणी मी स्वतः नागपूर असेल किंवा मुंबई असेल त्या ठिकाणी स्वतः भेट दिलेली आहे. त्या आपल्या साथीने आपल्या सोबत मी त्या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. कारण नेहमीच प्रशासनातून मी इकडं राजकारणात आलो, आल्यानंतर देखील सर्वच पत्रकार बंधूंनी, माझ्या जिल्ह्यातले पत्रकार बंधू असतील किंवा तालुक्यातले असतील, मतदारसंघातले असतील, सर्वांनी त्या ठिकाणी मला मार्गदर्शन, वेळोवेळी माहिती जी आपल्या मतदारसंघात काय चाललंय, काय नाही, काय केलं पाहिजे, काय समस्या आहे, या सर्व गोष्टी मला अगोदरच त्यांनी अवगत केल्या आणि त्यामुळे मी बऱ्याचशा त्या ठिकाणी लोकांची समस्या सोडवू शकलो, चांगलं काम करू शकलो आणि त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचू शकलो. हे केवळ पत्रकार बंधूंच्या या सर्व सहकार्याने झालेलं असं मला वाटतं. आत्ताही सलग दुसऱ्यांदा मी या ठिकाणी निवडून आलो. यावेळेस देखील निवडणुकीच्या आधी बरीचशी गोपनीय माहिती गाव, पाडे, वाड्या, वस्त्या, शहरातली गल्ले, बोळे, कॉलनी इथली देखील काय परिस्थिती चाललेली आहे ही देखील माहिती मला आपल्या सर्व पत्रकार बंधूंनी मला अगोदरच अवगत केली. त्यानुसार मग त्या पद्धतीने त्या मला प्रचार करण्यास वाव मिळाला, त्या त्या ठिकाणी पोहोचू शकलो. लोकांपर्यंत पोहोचल्याने आपल्या सर्वांना कल्पना आहे की ऐतिहासिक असा विजय या ठिकाणी प्राप्त झाला. त्याच्यामध्ये आपले नेते आदरणीय बापूसाहेब असतील, मकरंदभाई असतील आणि जे काही भारतीय जनता पक्षाचे जे काही कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांनी फार मेहनत घेतली, म्हणून ऐतिहासिक अशा विजयाने जे कधीही एवढ्या त्रेपन्न हजार मतांनी ह्या मतदारसंघात आमदार निवडून आला नाही, अशा मोठ्या मताधिकारी निवडून आला, त्यात आपला देखील सहभाग आहे आणि आपलंही या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. तर ज्या ज्या वेळेस आपल्या काही ज्या मागण्या आहेत त्या यापुढे आपण महामंडळ स्थापन झालेले आहे, आपलं काय त्या ठिकाणी जिल्ह्याला एक कार्यालय असावं, तालुक्याला कार्यालय असावं, अजून आपल्यासाठी काही संरक्षणासाठी काहीतरी त्या ठिकाणी जबाबदारी शासनाने काहीतरी जाहीर करावं, त्यांच्या लाईफच्या दृष्टीने इन्शुरन्स असेल, असे काही मागण्या आपल्या केलेल्या आहेत, त्या देखील त्या मागण्यांमध्ये मी देखील पाठपुरावा करेन. आपल्या सोबत आहे असं मला समजून चला. नेहमीच आपण माझ्या सोबत आहे, मी आपल्या सोबत आहे.